चल चल मावशी चल. त्या बघ, त्या बघ, त्या म्हशीपाशी उभारल्यात का काकी, त्यांच्यापासून सगळा कुटाणा झाला या.
बर चल बघते आता त्यांना. ओ काकी इकडे या.
इकडे या.
का ग गुडे, काय झालं?
काय झालंय? कुठे आहे आमचं कबूतर?
अगं बाई, काल बहीण बेजार केला ती खबूतर म्हणून म्हणून आज तू आलीस का?
आहा, काकी नाटक नका करू, सगळं माहिती झालंय. आमच्या कबुतराला तुम्ही वाईट वळणावर लावलंय म्हणून.
अगं बाई, मी नाही ग, तिला सगळं माहित आहे की कालचं.
हो, तिनं सांगितलंय मला.
अगं माऊ, ह्या एकट्याच नव्हत्या काकी आपल्या कबुतराला वाईट वळण लावायला, ती आणि तर होती आणि तर ह्यांच्यामध्ये मिसळलेली.
ए बाई माणसे, हाय का माझा काहीतरी संबंध त्या तुमच्या खबुतरा सोबत? अगं ती तुमचं खबुतर आणि त्याला भेटलं होतं, मग आणि ना त्याला एक चिठ्ठी लिहून दिली आणि म्हणजे खबुतरा ही चिठ्ठी धर आणि माझ्या प्रेमीला देऊन ये.
हा, मग आमचं कबूतर म्हणलं जा बाई तिकडं, माझं झालंय ब्रेकअप आणि कुठं देऊ तुझी चिठ्ठी नेऊन.
हा खरं गुडे, असं म्हणलंय तुमचं कबूतर.
हा, सगळं तुमचं काय काढ मला सांगितलंय मानसीनं.
अगं बाई, ही काळा कान नाही, खरंच खबूतर तसं म्हणलंय त्या अनिताला.
अव मग कशाला त्याला वाईट वळणावर लावायचंय? प्रेमाची भाषा त्याला कळत नाही, एवढं एवढंच आहे ती. आ, आणि तुम्हाला बी अक्कल नाही का? तुम्ही तर एवढ्या मोठ्या आहेत की वय व.
ए बाई गुडे, मला भांडू नको, मी काय त्याला वाईट वळण लावलं नाही, जाऊन त्या अनिताला बोल.
अगं बाबा काकी, तुम्ही माझ्या माझ्या मावला बोट करू करू बोलता. अहो काकी, ही दिसती तशी नाही, लय खतरनाक आहे. माऊ दाखव तुझा ह्यांना इंगा.
हा मला इंगा दाखवतीस आहे का? सांगा आता तिला इंगा दाखवाय मला.
म्हणलं होतं ह्या मावला ती कबुतराचं काय आज ना उद्या ती वापस गेल्याला येईनच, पण हिला खेळता खेळता त्या काकीलाच हाणली आता दरवाजाला. अय काकी, तुमच्यात तुम्ही दोघी बघा बरं, तुमच्या भांडणाचं मी काय मजा घेत नाही बघा.
ये ये आता मला इंगा दाखवायला ये की.
अय चल ग, इंगा दाखवी वारी चल.
मी तर काय म्हणत होता, मग त्यांनी का म्हणून साक्ष आणल्यात मला?
अगं माऊ, मला जर कुणी तुझ्यासारख्या अशा दोन चापटा मारल्या असते तर मी कोरड्या हिरीत जाऊन जीव दिला असता. आता असलं तोंड घेऊन कशी येणार आहेस गावात? चल घरी.
चल.
अगे माऊ, तुझ्या जीवाला पडतंय का? चल घरी मरायला, मी तुझ्या मागं एवढी खंबीर आहे की चल त्या वापस काकी कर.
चल माणसे.
चल.
ओ काकी,
अजून आलीस का माय गेलेली? आता काय मला भांडा आलीस का काय?
धर धर माऊ ह्यांना.
मला धरा आलीस काय का?
हो.
की माय ह्या माऊचं, ह्या माऊला म्हणलं होतं नको येऊ ह्या काकीला फिरू फिरू मारायला. काकी घाला हिला बाकट ती दगड.
अगं माणसे, तूच म्हणली होतीस की चल चल माव त्या काकीकड, मी तुझ्या पाठीमाग खंबीर उभा आहे म्हणून.
मग हाय की मी तुझ्या पाठीमागं उभा.
अगं ए, जातच का नाहीत घरी? नाही तर तुम्हाला बी आणि तुमच्या खबुतराला ह्या दगडाला चिचून बघा.
चल माय चल, तुझ्यात काय रगच नाही, तुला नुसतं खायचं आणि झोपायचंच काम आहे. चल चल मावा, काकी तर लय आगाव आहे त्या, चल त्या अनिताकड.
नगा बाय माणसे, ती अनिता बी मला मरणाची मारीन.
अगे माऊ, ती हाय हिवडी हिवडीशी फुलावणी, ती तुला मारेन होय. चल, मी हाय तुझ्या माग हिवडी मध्ये खंबीर.
बर चल.
चल.
ए ए, विवेक, अरे ती अनिता कुठं आहे रे?
काय झालं ग माझ्या बहिणीला विचारायला?
सांग पहिलं कुठं आहे ती.
माझी बहीण पेपर द्यायला गेली. काय काम आहे तुमचं तिच्याकडं?
ए माणसे, ही दावा कशाला आणलंस?
अगं माऊ, ह्याची बहीण गेल्या वर्षी नापास का झाली सांगू का?
हा.
गेल्या वर्षी तिला पुरवणी बांधायला दाव नव्हतं, म्हणून तिच्या पुरवणी हरपल्या आणि ती नापास झाली. थांब 5 मिनिटात जाते आणि तिला दावा देऊन येते.
अगे माणसे, तू काय इडी बिडी झालीस का? आपल्याला तिला पास नाही करायचं. तिनं आपल्या कबुतराला वाईट वळण लावलंय म्हणून तिला धुवायचंय. निघाली तिला पुरवणी बांधायला दाव द्याया.
अगं माऊ, आपल्याला तिला धुवायला तर कवा बी येईल, पण ती जर ह्या वर्षी नापास झाली तर तिचे मम्मी पप्पा तिचं लग्न एका रिक्षावाल्यासोबत करून देते ना.
हे माणसे, करू दे मग तिचं लग्न रिक्षावाल्या सोबत, आपल्याला काय करायचंय?
अगं माऊ, ती रिक्षावाला तुझा भाऊ माझा मामाच आहे की.